नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Gharoghari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता सारंग आणि सगळेजण जेवायला बसलेले असतात. तर तेव्हा मात्र ऋषिकेश उठून उभा राहतो आणि तो म्हणतो, ही जर इथे बसणार असेल ना तर मला इथे बसण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. तर तेव्हा मात्र आता सुमित्रामध्ये पडते आणि ऋषिकेश असं का बोलतो आहे तू? तर तेव्हा आता जानकी पण समजावून सांगते, परंतु ऋषिकेश म्हणतो मी मेलो तरी चालेल पण हे दोघांच्या सोबत मी काही जेवणार नाही. आणि त्यानंतर मात्र तो जानकीलाही दोष देतो की हे सगळं तुझ्यामुळं घडतं आहे जानकी, तू हिला या घरात परत आणलं आहे ना. तेव्हा सारंग म्हणतो की दादा, तू जे काही वागतो आहे ना माझ्या पत्नीशी ते बरोबर वागत नाहीये, हवं तर जातो आम्ही इथनं आमच्या खोलीत जेवायला. तर आता लगेचच ऋषिकेश म्हणतो, हे तू मला शिकवणार का मी कोणाशी कसं वागायचं, बायकोचा बैल कुठला. आणि तेव्हा मात्र आता पुन्हा एकदा तो सारंगचा अपमान करतो. आणि दुसरीकडे मात्र ऐश्वर्या सौमित्राचा फोन मुद्दामूनच आता ऋषिकेशच्या समोर ठेवून जाते. त्यानंतर ऐश्वर्या आणि सारंगला जेवणाची प्लेट वाढून ते दोघेही रूममध्ये निघून जातात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की सौमित्राचा फोन वाजतो आणि आता फोनवर एक व्यक्ती बोलत असतो की बॉस, तुम्ही सांगितल्याप्रमाणे सगळं झालं आहे. आणि तेवढ्यातच आता कोण बोलत आहे, कोण बॉस? आणि इतक्यातच सौमित्र तिथे येतो आणि सौमित्र विचारतो, हा माझा फोन आहे. आणि आता ऋषिकेशच्या मनामध्ये शंका निर्माण होते आणि ऐश्वर्या इकडे म्हणत असते की आता माझ्या मनासारखं होत आहे, आता बघ तू ज्या बॉसला शोधतो आहे ना तो बॉस म्हणजे सौमित्रच असणार आहे हे तुला लवकरच कळणार आहे. आणि मागच्या गेममध्ये जरी मी हरले असेल ना तरी मात्र आता मी तुम्हा दोघांना दाखवणार आहे की ही ऐश्वर्या काय चीज आहे. आणि असं म्हणून ती खूपच खुश होत असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.